राष्ट्रवादी काँग्रेस नेते राजेंद्र जैन यांच्या वाढदिवसानिमित्त गोंदिया भंडारा जिल्ह्यातील नेत्यांनी कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देत गोंदिया विधानसभा क्षेत्रातून विधानसभा निवडणूक लढवून प्रतिनिधित्व करण्याची विनंती केली तर राजेंद्र जैन यांनी देखील महायुतीच्या वतीने संधी मिळेल तर नक्कीच गोंदिया विधानसभा क्षेत्राचा प्रतिनिधित्व करेल असा शब्द दिला प्रत्येक वर्ष माझ्या वाढदिवसाला माझे जे सर्व जे प्रेमी आहेत ते या प्रमाणात येत आहे आणि असाच मला सर्वांचा आशीर्वाद प्राप्त आहे गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात व्होटिंग लागलेली आहे लोकांची इच्छा आहे राजभाई आणि आमदार व्हावा काय वाटतं आपल्याला आम्ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक घटक दल म्हणून आहे आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शन आणि माझे नेते खासदार प्रफुल्ल पटेल जे निर्णय करतील ते आम्हाला मान्य राहील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी गोंदिया विधानसभाची तिकीट राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे अशी मागणी माननीय खासदार प्रफुल्ल पटेलसाहेबाकडे केलेली आहे पण गठबंधनमध्ये महायुतीच्या धर्मामध्ये जरी काही कमी जास्त झालं तरी आम्ही महायुतीबरोबर राहणार महायुतीच्या ताकदीने काम करणार आणि पुढच्या काळात महाराष्ट्रामध्ये नक्कीच महायुतीची सरकार बसणार आहे प्रफुल पटेल यांचे विश्वासू म्हणून राजेंद्र जैन यांची ओळख असून त्यांच्या वतीने गोंदिया भंडारा जिल्ह्यातील अनेक सामाजिक उपक्रम जिल्ह्यात राबविले जात असून आज देखील माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गोंदियात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते तर जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळ वितरण करण्यात आले तर गोंदिया शहरातील एन एम डी कॉलेजच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये त्यांच्या वाढदिवस कार्यकर्त्यांनी केक कापून साजरा केला तर यावेळी आमदार विनोद अग्रवाल आमदार मनोहर चंद्रिका पुरे सहकार महर्षी सुनील फुंडे यांच्यासह अनेक नेते कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर राजेंद्र जैन यांच्या चाहत्यांनी गोंदिया शहरात ठिकठिकाणी बोर्डिंग लावत शुभेच्छा दिल्या आहेत